केला का? हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघू शकताय मी बनवायले चपात्या. चपाती पूर्ण करपली माझी, जाड केली मी जरा मस्त. म्हणलं आता खूप दिवस झालं बाहेरचं जेवण करते. आता गॅस वगैरे काल आणला, किराणा भरला. हे बघा मिरच्या आणल्यात, मिरच्या आणल्यात, टमाटे आणलेत, कोथिंबीर आणली, बटाटे आणलेत भाजीला. पण आता नेमकं कशाची भाजी करावं ते सुचत नाही. तुम्हाला सुचलं तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा मला. तर बघा पळपूट नाहीये, फक्त लाटणं आहे माझ्याकडं. तर मी इथं किचनवर चपात्या लाटून घेते आणि खूप छान अशा चपात्या बनवते. तर तुम्हाला दाखवते जवळून मी चपाती कशी बनवली. थोडा गॅस जास्त वाढला होता त्यामुळं मी नाही का माझ्याकडून चपाती करपली. पण स्वयंपाक मी छान करते. आता गावाकडे गेलं ना स्वयंपाक करायचं, तुम्हाला माहिती आहे आईला चिरडती माझ्यावर स्वयंपाक करीत नाही घरी म्हणून. पण आता पुण्याला आले ना तर सगळं स्वतःला करून खावं लागायलंय, पर्यायच नाही. आईच्या जीवावर खाल्लेले. हे बघू शकताय मस्तपैकी चपाती कशी वाटली कमेंट करा, नक्की कळवा. दुरडी पण नाहीये चपाती ठेवायला, परातीमध्ये ठेवायला लागली. हे बघा माझा छोटासा संसार आहे. आता पुण्यामध्ये कामाला लागले. सगळेजण टपून आहेत माझी नोकरी कधी जाती कधी जाती, पुष्पा कुठंच कामावर टिकत नाही. एक जण तर भाड्या मला म्हणतो ही छपरी कुठंच टिकत नाही. त्या भाड्याला पण मला दाखवायचं टिकते का नाही ती. काही लोक असे आहेत, मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले मला कसे ट्रोल करतात, त्यांचा फायदा असेल तरच ते ठेवून घेतात कामावर, नाही तर मला काढून टाकायचं बघतायत. मी सांगितलं 10 वेळेस ते सांगितले, पण तुम्हाला माझी चुकी दिसती. प्रत्येक वेळेस तुम्ही कमेंट करताय मला की पुष्पा कुठंच टिकत नाही, हिंडफिरी आहे, ह्या गावाला त्या गावाला फिरती. पण कसं असतंय ना, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. कॅमेऱ्यामध्ये बोट नाही आलं पाहिजे बरं का, बोट दिसतंय का? तर चला बनवते चपात्या. आता वाजले संध्याकाळचे 9. तुमचा स्वयंपाक जेवण झाले असते. मला यायला उशीर होतोय रोज बी, 10 घंटे ड्युटी करून यावं लागते. तिथून आले मी फ्रेश होते, कपडे वगैरे चेंज करून मग माझं काम चालू होते. तर आता मला किती एकटीच करायचे, त्यामुळे मी एवढा विचार नाही करत, निवांत करीत राहते. मज्जा येते एक स्वयंपाक करायला नाही का. खूप दिवस झाले स्वयंपाक करून पण, त्यामुळे आता काही वाटा नाही, करू वाटायला मला पण स्वयंपाक. आता लेकरं मोठी होतील आणि झाले पण आता जवळ असते तर एकदम आरीनं मला लवकर उठूनच स्वयंपाक करावा लागला असता. पण लेकरं आई पशी असल्यामुळे आई सगळं काही करते, तुम्हाला तर माहिती आहे.
छोटा गॅस आणलाय भरून, काल किराणा भरला, आज थोडं माळव आणलं. आता हळूहळू स्टेबल होईल मी, एक ना एक दिवस नक्कीच बदलेल माझी परिस्थिती. आता मला म्हणता तुझ्याकडे मोठा गॅस होता ते काय झाला, तर तो गॅस माझा विकलाय काही कारणामुळं. आता परत छोटा गॅस गेल्या वर्षी घेतलेला तोच गॅस आहे माझ्याकडे आणि त्याच्यावर स्वयंपाक करते. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझा हा छोटासा संसार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटत राहू. हॅलो फ्रेंड, तर आता सुट्टी झाली माझी, बघू शकताय दिवस मावळलाय, 7 वाजलेत. आता रूमवरती जायचे, एंट्री पंचिंग केली नाही अजून. चला म्हणलं थोडंसं ब्लॉग बनवून घ्यावा, कारण ब्लॉग बनवायला टाईम भेटत नाही. बघा कसं काय वातावरण वाटतं इथलं सोसायटीचं, मस्त वाटतंय ना, थंड हवा सुटले आणि पुण्यामध्ये पाऊस पण झालाय आणि आपल्या गावाकडं पण भरपूर पाऊस झालेला आहे. आईचा आजच फोन आलता. अनुष्का तर एवढी म्हणजे एवढी तळमळती ना, झोपेतून उठायच्या आधी तिचा मला फोन येत असतो, एवढी मिस करते मला ती. मम्मी तू कधी येणार आहे, प्लीज मम्मी तू ये ना गं, मम्मी मला तुझी आठवण येते यार. म्हणलं खरंच किती बदनसीब आहेत आपण की आपल्या मुलांना आपण वेळ नाही देऊ शकत यार, ह्या पैशापायी ह्या कामापायी, आणि आपल्या गरजाच भागवायच्या, त्यामुळं आपल्याला नाविलाजानं हे सगळं काही भोगावं लागायचे, कारण विषय हार्ड आहे. हे बघा इथे जॉब करते मी मस्तपैकी, सिक्युरिटी गार्डचं पेमेंट कमी आहे पण सुखासुखी ड्युटी आहे, एवढा ताण नाही, लोड नाही आहे. लोक बघतायत, हसतायत यार. आणि हे दुसरी सोसायटी, इथलं बघा हे लोकेशन कसं आहे, मस्त झाडं वगैरे मस्त आहेत. तर चला आत्ताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा एक खास आणि महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर एका माणसानं दादानी कमेंट केली की 4 दिवस इकडं तिकडं फिरायचं, बोंबलत फिरायचं नाटक करून परत नवऱ्याकडं जाईन. तर दादा तुला मला एक सांगायचं आहे, तू जे बोलतो ते तुला जे योग्य वाटते ते बोललास, पण मी सांगते तुला की मी नाटक बिटक काय करीत नाही. नाटक करून काय मला माझी हवस नाही, मला उपाशी तापाशी मारायची, एक वेळेस उपाशी बसायची आणि एक वेळेस जेवण करायची. मला माझ्या लेकरांसाठी, लेकरांचा आणि माझ्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मी घर सोडून नोकऱ्या करते आणि मी लाचार बनून जगत नाही, तर कष्ट करून जगते, कुणाला भीक मागून जगत नाही, तुम्हाला हात पसरत नाही. मी कुठं पण जाईन, पण माझ्या कधी मी ऊसतोडीला जाईन, कधी हॉटेलला जाईन, तर कधी मी सिक्युरिटी गार्डमध्ये करीन. पण काही लोक असे आहेत ना तुमच्यासारखे, मला जगून नाही देत, मला जॉबवरून काढून टाकतात. त्यांचा माझा फायदा उचलायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या मनासारखं नाही झालं, सरासरी मला ते काढून टाकतायत जॉबवर. बऱ्याच ठिकाणी असं झालंय. आणि जी व्यक्ती मजबूर असती ना, जिच्यावर टाईम आहे, जिला कामाची गरज आहे, त्याच व्यक्तीवर हे सगळे लोक अन्याय करते. हे तुम्हाला मी ह्याच्या आधी पण स्पष्ट केलंय, पण तुम्ही मला बोलायचं ते बोलतात. आणि चनई म्हणून गाव आहे, चनईमध्ये मी गेले होते, तिथं माझे फॅन भेटले. तर इंस्टाग्रामच्या काही लोकांनी अशा कमेंट केल्या की आता 5-6 जण होते तर 5-6 जणांनी पण हिच्यावर काम केलं असेल. इतके खालच्या थराला जाऊन लोक बोलतील मला वाटलं नव्हतं. बोलतात, मी दुसऱ्याच्या कमेंट बघते आणि कमेंटकडे जास्त मी लक्ष देत नाही शक्यतो. पण आज मला इतकं म्हणजे कुठंतरी मनाला वाईट वाटलं. एकतर मला माझ्या नवऱ्याने टाकून दिले, मूळ चूक त्यांनी केली आणि चूक जरी त्याची असली तरी तुम्ही आता माझ्यावरच बोट उचलणार, कारण मुळातून तुम्हाला माहीत नाही आमच्यामध्ये काय झालेलं आहे काय नाही ते. आणि मला सांगा, मी कुठं गेले आणि नाही गेले तरी तुम्ही माझं घर चालवताय का नाही? मला कष्ट करून मला आज माझे लेकर तिकडे ना त्यांना बापाचं प्रेम भेटतंय ना माईचं प्रेम भेटतंय. मला पण आईपाशी मस्त मजेत राहायचा शौक आहे आणि खायचा बसून शौक आहे, पण तेवढा मी 2 वर्ष मंजुरी करून बघितली, एवढे काय पैसे राहत नव्हते. आता खर्च वाढलाय. मोप लेकरं मी इंग्लिश स्कूलला टाकलेत. खूप आणि खूप प्रयत्न करून खूप रडायला लागले मला ह्यांचं ॲडमिशन करण्यासाठी, कारण माझ्या नवऱ्याने मला एक सध्या डॉक्युमेंट्स दिला नाही आमचं वाटोळं करण्यासाठी ना. माझ्या लेकरांचे चांगल्या शाळेत ॲडमिशन झाले पाहिजेत. आणि आजचा जमाना फक्त आणि फक्त प्रूफ आणि कागदपत्र मागते आणि आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या सगळ्या गोष्टी मागतायत. तर त्याच्याशिवाय पान हलत नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि त्याला पण माहिती हिचं कुठंतरी गोष्ट नडणार आहे, हिला कसं तडपवायचं आणि कशी तकलीफ द्यायची त्याने विचार केला, तर त्यामुळं त्याने मला दिलं नाही. पण मी कसं कसं आणि काय काय कुटाने करून ज्याचे तोंड बघायचं नाही त्याची गांड बघायची मला वेळ आली, पण मी हार नाही मानली. मी लेकरांचं कास्ट, आधार कार्ड सगळं काय ह्याच्या त्याच्या हातापाया पडून मी काढून घेतलं. 2 पैसे पण खर्च केले, म्हणजे 10,000 रुपये खर्च झाला, येणं जाणं राहणं. एका एका माणसाने मला ब्लॅकमेल केलं, वकिलाकडे गेले कोर्टात, ते त्यांचं ते दाखल पुरावा आणाय गेले, ते काढण्यासाठी मला किती कुटाणा करावा लागला, एकटी तोंड देत गेले. त्यावेळेस माझ्या घरच्यांचे माझे खूप भांडणं झाले होते. तेव्हा माझ्या लेकरांचं ॲडमिशन झाले खूप काही कष्टानं आणि देवाच्या दयेनं मी धनगर समाजाच्या जातीमध्ये जन्माला आले, कारण माझं हे एक होणार होतं भविष्यात. आणि सरकारनं आम्हाला सूट दिलेली, त्या सूटमध्ये माझ्या पोरांचं निराधार परित्यक्ते म्हणून समजा किंवा स्कीममध्ये ॲडमिशन झालं. इंग्लिश मिडियममध्ये मी शिकू नाही शकत होते, त्यांची पूर्ण चांगली सोय आहे, तर ॲडमिशन वगैरे केले. पण मला वाटते माझे लेकरं माझ्यासारखं वनवास नाही भोगले पाहिजे, त्यांचं करिअर झालं पाहिजे शिक्षण करून. आपण कुठं जरी जायची वेळ आली तरी लेकरांना शिकवायचं आणि घडवायचं, लग्न करायचं नाही, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि त्यांना घडवायचं. ह्याच्यासाठी मी आज दरबदर भटकून काम करून 2 पैसे मिळवते. माझ्या लेकरांना आईस्क्रीम जरी खायची असली तरी गावाकडे भेटत नाही, पण इथं सगळं भेटते. पण आज माझे लेकरं माझ्यापाशी नाही आहेत आणि मी मीच कसं तरी जगायला लागले, कसं एक टाइम जेवते, एक टाइम उपाशी बसते. तुम्ही तर बघितलंय, बाहेरच खात होते. एक जण म्हणतो मला, हिनं लावलं काही की जेवणाचं जुगाड, पैशाला चुना लागला असेल. अरे बाबा, तुम्ही काय काय बोलता, जसं काही की तुम्ही माझं आणून देता किंवा माझं घर चालवता. इतकं ना करावं बोलत जाऊ. मी कष्टाने जगायला लागले, मला खूप त्रास होते आधीच तर जगत असताना, आणि खूप त्रासदायक लोक माझ्या आयुष्यात आले. मी तेवढ्याला तोंड देत आजपर्यंत आयुष्य जगायले, कारण माणसाचा जन्म एकदाच आहे, त्यामुळं कुणाचा न विचार करता आपल्याला जगायचं, कुणाचा विचार करून नाही जगायचं. माझं आयुष्य मला सातत्याने हे जगावं लागेल आणि कष्ट करत राहावं लागेल जोपर्यंत जिवंत आहे तो. अंगाला मांस नाही आलं. माझ्या वयाच्या बाया अशा जाडजूड आहेत, पण मी मात्र नुसती सडपातळ आहे, नुसती खपरावणी दिसते. आणि सारखं उठून आरीनं काम, जिच्यामध्ये हिंमत आहे, जिच्यामध्ये बळ आहे, तीच बाई इतक्या लांब येऊन जॉब करू शकते आणि आपल्या हिमतीनं आपल्या लेकरांना सांभाळू शकते. आज मी लेकरं पण आणले असते इकडं, पण लेकरांची सोय एक नंबर केलेली मी. पुढच्या महिन्यात लेकरं गावी जाणार आहेत. वडिलांकडं घर पण नाही आमच्या चांगलं राहायला. आता पावसाळा जवळ आलाय, पत्र उडून जातात, वारं कावदान आलं तर नाही का पाणी येते घरामध्ये, एवढं कंडिशन खराब आहे. त्यामुळं आणि त्यांची परिस्थिती पण नाही आपण बदलू शकत, कारण आपलंच अवघड झालेलं आहे आणि त्यांचं पण अवघड आहे. त्यामुळं मला फिरावं लागतं, कष्ट करावं लागतं. जात पुरीची असली म्हणजे काय झालं, पुरी काही एक करू शकत नाही. फक्त बाईच्या जातीला लोक कलंक कसा लावायचा आणि लवकर लागतो, काय हरकत नाही. किती जरी आता लोकांनी कलंक लावायचा प्रयत्न केला तरी आपण आपल्या मनाशी प्रामाणिक राहून आयुष्य जगायचं बस. ह्या मुक्या प्राण्यांना बघा कसे झोपलेत. एक, दोन, हे बघा इकडं बघा, हे तीन. तुम्हाला खोटं वाटत असेल, वाटत असेल, एक एक दाखवायली दाखवते ती गवी. हे बघा, एक, दोन, तीन आणि इकडं दोन. समजा माझं पण जीवन थोडक्यात असंच आहे मी समजते. आणि शक्य झालं तर देवाला एक प्रार्थना करेन की पुढच्या जन्मात मला पण ह्या मुक्या जनावराचा जन्म दे, कारण ह्यांना ह्यांना काही ताण नाही, हे खाऊन पिऊन राहतायत, कुठं पण झोपतायत, कसं पण राहतायत, त्यांचं आयुष्य हे कसं तरी जगायलेत. हे बघा, आणि मला खूप जीव आहे ह्यांच्यावर बघा. तर मला वाटतंय मला आपण पुढच्या जन्मात ह्यांच्यासारखंच आयुष्य भेटावं हीच प्रार्थना करेन. जिथं खाल्लं तिथं पडलं राहिलं, एवढा वनवास आणि एवढी कटकट नको आहे माझ्या आयुष्यामध्ये. आज मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या जन्म दिलेल्या लेकरांचे मला आयुष्य नरक नाही बनवायचं, त्यामुळं मी जगणार, शेवटपर्यंत त्यांच्यासाठी जगत राहणार. मला एवढंच बोलायचं होतं तुम्हाला. तर चला भेटत राहूया. आता रूमवर जायचंय मला, उशीर होतोय, 7 वाजले. फ्रेंड बघू शकताय. आता मी आले ड्युटीवर. आता जाऊन कपडे वगैरे चेंज करायचे आणि ड्युटीला लागायचे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.